सिंधू संस्कृती ही प्राचीन जगातील एक अत्यंत विकसित आणि नियोजित संस्कृती होती. सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी ही संस्कृती आधुनिक पाकिस्तान आणि पश्चिम भारताच्या विस्तृत प्रदेशात विकसित झाली. या संस्कृतीची मुख्य शहरे म्हणजे मोहनजोदडो आणि हडप्पा. येथे नियोजनबद्ध रस्ते, विटांच्या मजबूत इमारती आणि उत्कृष्ट जलनियोजन प्रणाली होती. यावरून त्यांच्या नगररचनेची प्रगत पातळी दिसून येते. सिंधू संस्कृतीतील लोक शेती, व्यापार आणि हस्तकलेत निपुण होते. ते स्थानिक तसेच परदेशी व्यापार करीत आणि त्यांच्या वस्तूंवर विशिष्ट मोहोर वापरत. या संस्कृतीची लेखन पद्धती आजही पूर्णपणे उलगडलेली नाही, त्यामुळे त्यांची भाषा आणि सामाजिक व्यवस्था याबाबत अजूनही संशोधन सुरू आहे. सुमारे एकोणीसशे इसपूर्व काही अपरिहार्य कारणांमुळे ही संस्कृती हळूहळू लोप पावली. हवामान बदल, नद्यांचे मार्ग बदलणे किंवा परकीय आक्रमणे ही काही संभाव्य कारणे मानली जातात. सिंधू संस्कृती ही भारताच्या समृद्ध प्राचीन वारशाचा महत्त्वाचा भाग आहे आणि तिचे संशोधन आजही इतिहास अभ्यासकांसाठी महत्त्वाचे ठरते.